तर नमस्कार सर्वांना, जय भीम, जय महाराष्ट्र. तर स्वागत आहे सर्व यूट्यूब फॅमिलीचं आणि सर्व माझ्या फॅन्सचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर मी आज आले थोडीशी बाहेर, बौद्ध विहार आहे आमच्या इकडे, तिथं आले. तर तुम्हाला आज मी आमच्या इथं बौद्ध विहार बांध बांधणं चालू आहे नवीन, तर सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळं पूर्ण ब्लॉग बघा आणि सांगा नक्की कसं वाटलं. तर मी रील्स पण बनवले आहेत, तर बघा सगळे, हे बघा खूप छान असं खाली हॉल आहे, बांधकाम चालू आहे आताशी. हे बघा कसं वाटतंय तर नक्की सांगा कमेंट करून. हे बघा बौद्ध विहार, बौद्ध विहार बघा, हे मधून आहे आणि बाहेरून पण दाखवणार आहे तुम्हाला. तर हे बघा बाहेरून दाखवते अजून खाली जाऊन. तर बाहेरून दाखवते सर्वांना मी बौद्ध विहार आमचं. तर बघा सगळे, हे बघा इथंच चौदा एप्रिल पण केली आम्ही सर्वांनी. हे बघा पूर्ण नाही दिसत आहे, चौदा बघा वरती निळा झेंडा आहे, पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी आणि वरती. तर कसं वाटलं मग सांगा सगळे कमेंट करून. इथं मुली येतात रोज, बाया पण येतात, सगळ्या महिला येतात बौद्ध विहारामध्ये, वंदना घेतात सगळ्या. माझंच नाही येणं होत, सगळ्या येतात, मी पण येत असते, असं काही नाही. तर खूप छान जागा पण आहे अशी बघा. हे बघा हे बॅनर आहेत चौदा एप्रिलचे.
ग्रुपला आहे ना.
पण ॲडमिन काय करताय ग? आय सर्वांना हाय करा, जय भीम करा.
हाय हॅलो, आम्ही रील्स काढत होतो, आता आमचे रील्स काढून झाले.
हॅलो. हा, रोज रील काढायला येतात ह्या मुली इथं. ह्या मॅडम पण येतात, त्यांचे मिस्टर पण येतात, मी पण फर्स्ट टाइम आले इथं.
आणि ही पण फर्स्ट टाइम आली आज.
तर सगळे कमेंट करून सांगा कसं वाटलं आमचं बौद्ध विहार विहार सॉरी पूर्ण दाखवलं, खूप छान आहे.
दाखवलं का पूर्ण?
सांगा कमेंट करून कसे बनलंय.
जाऊ
तर हे बघा,
जाई मग बॅनर.
आता आले तुम्ही तर दाखवते थोडंसं. झेंडे बिंडे, झेंडा बघा. तर धन्यवाद सर्वांना, जय भीम. तर सांगा कमेंट करून सगळे सांगा कसं वाटलं बौद्ध विहार, नक्की सांगा. तर जय भीम सर्वांना. परत एकदा झेंडा कसं वाटतंय सांगा. बुद्ध विहार आमचं छान आहे ना, एकदम मस्त मस्त. बघा बॅनरवर कसं वाटलं नक्की सांगा सगळे मित्रांनो. आमची चौदा एप्रिल पण इथंच झालेली आहे. तर सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद. ब्लॉग आवडला तर, बुद्ध विहार आवडला तर सगळे कमेंट करा, लाईक करा.